हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजची खूप सुंदर अशी डिझाईन बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13.5 इंच, त्यात मी 1 इंच ॲड केलेले आहे 14.5. शोल्डर आहे आपलं 5.5 इंच आणि मुंडा देखील आहे 5.5 इंच. तर हा ब्लाऊज 34 साईजचा आहे, तर 34चा चौथा भाग करून घेतलेला आहे 8.5 आणि त्यात 2 इंच ॲड केलेला आहे 9.5 आणि 10.5. तर या 10.5मधून अर्धा इंच कमी केलेला आहे आणि खाली कमरेचं माप टाकून अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहे. तर मुंड्याला गोलाकार देण्यासाठी या काटकोनातून अशा पद्धतीने 0.75 इंचाला 1.25 इंचाला मार्किंग केलेले आहे, गोलाकार देऊन घेतलेला आहे आणि कटिंग करून घेतलेले आहे. तर बंद साईडने 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा आहे 10.5 इंच. तर अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मटका गळा तयार करण्यासाठी शोल्डरपासून खाली 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि खालच्या साईडने देखील 2.5 इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने या काटकोनातून 0.75 इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आकार कटिंग करून घ्यायचा आहे, आकार दिलेला आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. तर शिलाई करण्यासाठी ब्लाऊजचं पीस हे सरळ ठेवायचं आहे, त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने पोटली बटन तयार करून डिझाईन तयार करून घ्यायचे आहे. तर पोटली बटन तयार करण्यासाठी तर बघू शकता मी थर्मोकोलचं बॉल्स घेतलेला आहे आणि सुई धागा घेतलेला आहे. तर सुईमध्ये 4 पदरी धागा ओवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने गुंडाळून ते पोटली बटन आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे हे पोटली बटन तयार करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे पोटली बटन घ्यायचं आहे, या गळ्यावरती ठेवायचं आहे, अर्धा इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही डिझाईन बनवायला ही खूप सोपी आहे, खूप सिंपल आहे आणि जास्त अशी छानही वाटते. सो तुम्ही देखील तुमच्या ब्लाऊजवरती किंवा कस्टमरच्या ब्लाऊजवरती ही डिझाईन नक्कीच तयार करून बघा. घातल्यावरती तर या डिझाईनचा खूपच सुंदर असा लुक येतो. सो नक्कीच एकदा ट्राय करा ही डिझाईन आणि कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन ब्लाऊज डिझाईन आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. सो नवीन असाल चॅनलवरती तर नक्की एकदा चेकआउट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा पद्धतीने एक एक करून पोटली बटन अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर हे पोटली बटन तयार करायला थोडासा वेळ लागतो, पण झाल्यावरती खूप सुंदर अशी ही डिझाईन वाटते. तर ही शिलाई करून झाल्यावरती खालच्या साईडने देखील अर्धा इंचचं मार्जिन सोडायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर जे एक्स्ट्राच राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे आणि हे कापड आपल्याला उलटं करून घ्यायचं आहे. तर हे कापड उलटं करून झाल्यावरती यावरती दापटीप टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हे पोटली बटन आपण ब्लाऊजला आतल्या साईडने लॉक करून घेतलेलं आहे. तर एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती खाली कमरेच्या साईडने देखील दापटीप टाकून घ्यायची आहे आणि साईडच्या कडेने देखील दोन्ही साईडच्या कडेने दापटीप टाकून म्हणजेच शिलाई करून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं उरलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अतिशय कमी वेळेत ही तयार होणारी डिझाईन आहे. सो तुम्ही देखील नक्की तयार करा आणि तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. सो बघू शकता अशा पद्धतीने जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड होतं ते कट करून घेतलेलं आहे. तर खाली कमरेच्या साईडने टकची शिलाई करण्यासाठी हे कापड बरोबर मधोमध फोल्ड करायचं आहे, अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि वरती 3.5 इंचाला मार्किंग करून अशा पद्धतीने डबल शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही साईडला.
तर लटकन तयार करण्यासाठी अशा पद्धतीने 3 इंचाचा मी चौकोन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने गोलाकार देऊन घ्यायचा आहे, एकावरती एक ठेवायचं आहे, उलटी साईड वरच्या साईडने करायची आहे आणि अशा पद्धतीने हे पोटली बटन ठेवायचं आहे आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती यावरती परत एकदा दाबटीप टाकून घ्यायची आहे आणि नॉट घ्यायची आहे आणि नॉटमध्ये हे लटकन अशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं हे लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर हे लटकन तयार करून झाल्यावरती लुक बघू शकता खूप सुंदर असं तयार झालेलं आहे. तर पोटली बटन तयार करून झाल्यावरती लटकन तयार करून झाल्यावरती लुक बघू शकता खूप सुंदर असं आलेला आहे या ब्लाऊजचा. तर शोल्डरपासून 2.5 इंचाला मार्किंग करायचे आहे दोन्ही साईडला आणि मार्किंग केलेली आहे त्यावरती नॉट ठेवायचे आहे आणि मशीनच्या साहाय्याने अशा पद्धतीने पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ही आपली ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. I hope तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असावा, आपल्याची ही डिझाईन आवडली असावी. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. तर अजून कोणकोणते व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतील ब्लाऊज डिझाईनविषयी तर हे देखील मला कमेंट करून नक्की कळवा. तसे व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर आजची ही डिझाईन कशी तयार करायची हे मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तसेच चॅनेलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी. तर हे पोटली बटन बघू शकता अशा पद्धतीने लॉक करून घेतलेलं आहे आणि या ब्लाऊज पीसमध्ये जे कलर होते ते कलर मी घेतलेले आहेत आणि त्यापासून अशा पद्धतीने पोटली बटन तयार केलेलं आहे. तर लुक बघू शकता खूप सुंदर असं आलेलं आहे. I hope तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटू तसेच छान एका नवीन व्हिडिओमध्ये.